माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये मार्कडवाडी हे गाव आहे आणि या गावाप्रमाणेच माझ्या एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव मतदारसंघामधील गावामध्ये हा असंतोष आहे ही धग आहे ज्या वेळेला मतमोजणीला आमचे निवडणूक प्रतिनिधी गेले होते पहिला राऊंड दुसरा राऊंड झाल्यानंतर त्या ठिकाणी आमचे लोक सगळे हवेमध्ये उडाले अशा पद्धतीनं मतदान ही अपेक्षाच नव्हती आणि दुसऱ्या राऊंडला आमचे लोक सगळे बाहेर आले आणि मग हे काय घडलं काय झालं त्या ठिकाणी साधारणपणे समोरच्या उमेदवाराला चोपन्न हजार एवढीच मतं पडायला पाहिजे होती परंतु चोपन दुनी म्हणजे प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला एक मत पोल झालंय की माझं दुसरं मत त्या ठिकाणी शिफ्टिंग झालेलं आहे आणि मग हा आक्रोश सगळ्या तालुक्यामधल्या सगळ्या गावामध्ये होता मार्कडवाडी गावातील लोकांना असं वाटलं की आपली मतं गेली कुठे हे आपण तपासूया म्हणून त्यांनी बॅलेट पेपर छापले मीडियाला बोलवलं चौथा स्तंभ या लोकशाहीचा म्हणून तुम्ही ऑब्झर्वर म्हणून काम करा थेट प्रक्षेपण महाराष्ट्राला की ह्या गावामध्ये नेमकं पिक्चर काय आहे त्या ठिकाणी सीआरपीएफच्या तुकड्या घालण्यात आल्या पोलिसाच्या बळाचा वापर करण्यात आला आणि माझ्यासहित नव्याण्णव लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले माझं मत असं आहे की माझं मत गेलं कुठं हे विचारण्याचा आणि हे गेलेलं मत हे कुणाला गेलंय मी कुणाला दिलय त्याचा राईट हा माझा आहे माझ्या मतदारसंघामध्ये असं घडलं की मी उत्तमराव जानकरांनी दिलेलं माझं मतच मला आलं नाही आणि मग जर अशा पद्धतीनं मताची चोरी होत असेल या ठिकाणी जे दीडशे आमदार आहेत तुम्ही मग पाहिला असेल काल अमित शाह पाडवी म्हणून एक आमदार आहेत काय त्यांनी शपथ घेतली मी निवडून आलो नाही आणि अशा पद्धतीनं तुम्ही अमिषा पाडवींची शपथ काढा असे अनेक आमदार आहेत की ज्या ठिकाणी यांना याची बिलकुल स्वप्नात असल्यासारखं त्यांचं काम चालू आहे सभागृहामध्ये मी सकाळपासून बघतोय त्यांचं त्यांनाच आश्चर्य होत आहे की कसे निवडून आपण आलो आणि मग जर कोणतीही मशीन असेल जगामधलं कुठलंही साधन असेल माझं मत <kuh>, माझा तो संविधानिक अधिकार आहे मूलभूत अधिकार आहे आणि माझं मत कुठं गेलं हे शोधण्याचाही मला अधिकार आहे आणि तो अधिकार मला घटनेनं दिलेला आहे आणि ते मी शोधल्याशिवाय राहणार नाही यासाठी मी माझ्या आमदारकीचा सुद्धा त्याग करायला तयार आहे मी निवडणूक आयोगाला उद्या सांगण्यासाठी जाणार आहे की त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघाची फेरनिवडणूक लावा आणि बॅलेटवरती मतदान घ्या तुम्ही बॅलेटवर मतदान घेत असाल तर आम्हाला बघू द्या नेमकं या तालुक्यामध्ये या पद्धतीचं मतदान झालंय का नाही तुमचीही खात्री होईल निवडणूक आयोगाला अडचण काय आहे आणि एका गावाने मतदान घेतलं असलं तिथं काय त्याला संविधानिक काय अधिकार नव्हता अथॉरिटी काय नव्हती मीडिया घेत होतं आणि म्हणून पोटनिवडणूक घ्यायची मी माझ्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर निवडणूक आयोगाला पोटनिवडणूक ही घ्यावीच लागते तो <coughs> म्हणजे कायदा आहे आणि त्या माझ्या पोटनिवडणूक ही बॅलेट पेपरवरती व्हावी निवडणूक आयोगाला याची चिंता का वाटते का हे करत नाही आणि निवडणूक आयोग असेल सुप्रीम कोर्ट असेल त्या ठिकाणी हा उत्तमराव जानकर न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही नक्कीच आमच्या एक्क्याण्णवच्या एक्क्याण्णव गावांनी ठराव केलेला आहे मार्कडवाडी गाव हे चौदाशे लोकांचं अफिडेव्हिट त्या ठिकाणी करायला तयार आहे तालुक्यामधले एक लाख पंच्याहत्तर हजार एवढे वोटर हे सह्या करून निवडणूक आयोगाला कळवणार आहेत की आम्ही मतदान उत्तमराव जानकरांना केलं होतं मग उत्तमराव जानकरांना एक लाख एकवीस हजार एवढी मतं पडलीच कशी आमची इतर चोपन्न हजार मतं गेली कुठं हे सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला मशीनमधलं काय कळत नाही व्हीव्हीपॅट कसं हॅन्ड वॉश आऊट केलं के जातं ड्युएल कसं छापलं जातं त्याच्यामध्ये जा काय हेरापोरी होती आम्ही काही आयटी इंजिनियर नाही माझा खेडूत मतदार तर कोसो दूर आहे या इंजिनिअरिंगपासून आणि मग त्याला त्याचं मत कुठं गेलं हे निवडणूक आयोगानं दाखवणं या भारत सरकारनं दाखवणं त्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्यामध्ये जर कमी पडती पडले तर या देशामध्ये अराजकता पसरेल हे देशाला हे आपल्या राज्याला परवडणारं नाही हे पन्नास वर्ष राज्य पुन्हा देश पाठीमागत जाईल आणि यासाठी निवडणूक आयोगानं ही प्रक्रिया करावी तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका घेता तुम्ही गडचिरोलीमध्ये निवडणुका घ्या आणि एक निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यायला अडचण काय हे माझं नाही आमच्या एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांचा तो आक्रोश आहे नुसते एवढ्याच नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या कराडमधल्या मगाशी मी कुठेतरी पाहिलं त्याही गावानं ठराव केलेला आहे की आम्ही यापुढे या, या गावामध्ये ईव्हीएमवर मतदान करणार नाही म्हणजे लोकांमध्ये जो उद्रेक आहे या कोणतंही सरकार असेल ते लोकांसाठी असलं पाहिजे लोकशाही पद्धतीनं कुणीही निवडून येऊ द्या मला निवडून येण्यासाठी वीस वर्ष गेली मी तीन वेळा पराभूत झालो पण पर कधीही ईव्हीएमच्या विरोधामध्ये तक्रार केली नाही मी निवडून येऊन सुद्धा आज तक्रार करतो याला कारण असं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये एक लाख दहा हजार एवढ्या मताचं शिफ्टिंग झालेलं आहे आणि म्हणून मी राजीनामा द्यायला तयार आहे आणि मग बघा ना दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे या देशातल्या जनतेला आपलं मत कुठे गेलं हे कळालं पाहिजे आणि ट्रायल म्हणून मी माझा मतदारसंघ त्या ठिकाणी या निवडणूक आयोगाला ट्रायल म्हणून द्यायला तयार आहे राजीनामा देऊन द्यायला तयार आहे नक्कीच मुख्यमंत्र्यांनीही जावं प्रधानमंत्र्यांनी जावं आणि अशा पद्धतीनं जेही काहीतरी पुलवामा दाखवायचं आणि मतं घ्यायची चारशे पार दाखवायचं आणि आम्ही कमी पडलो म्हणायचं लाडकी बहीण सांगायची लाडकी मशीन चालवायची हे या देशामधल्या जनतेनं ओळखलेलं आहे आणि आता हे फार काळ फार दिवस चालणार नाही यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाला ही आयोगाची स्वायत्त भूमिका घ्यावी लागेल आणि ती नाही घेतली तर सुप्रीम कोर्टाला घ्यावी लागेल त्याशिवाय या देशामध्ये गत्यंतर राहिलं नाही असं माझं मत ते त्यांचेच अधिकारी आहेत आणि अधिकाऱ्यांना अधिकाऱ्याच्या पातळीवरती तेवढंच नॉलेज जिल्हाधिकाऱ्यालाही फार मोठा तो तंत्रज्ञ असं नाही जिल्हा अधिकारी सुद्धा जो अनपड माणूस आहे इतकंच त्याचंही नॉलेज आहे त्याच्या पलीकडे नाही नक्कीच मी काय वकील मंडळींना उद्या पवार साहेबा सोबत आहे त्या ठिकाणी चर्चा होणार आहे निवडणूक आयोगाकडे जात असताना काय आम्ही शंभर पन्नास खासदार त्या ठिकाणी राहुल गांधीजी येणार आहेत मारखडवाडीलाही राहुल गांधी भेट देणार आहेत त्यांच्या दौऱ्याचे स्ट्रक्चर त्या ठिकाणी डिझाईन तयार होते कशा पद्धतीनं असावा काय असावा नक्कीच उद्या परवा एक आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला पिक्चर तुमच्या समोर क्लिअर मिळेल नाही मी इलेक्शन कमिशनला पत्रच देतोय या सगळ्या ठरावांचं काही पेपर आमचे ह्या लोकांचं मारखडवाडी गावातलं जे आहे ह्या सगळ्यावरती तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याच्या अटीवरती मी राजीनामा निवडणूक आयोगाला देतो नाही पवारसाहेबांनी विशेष सल्ला देण्याची गरज नाही मी लोकशाहीचा घटक आहे मी आमदार नव्हतो तरी मी संघर्ष करत होतो आणि आजही मी या जे माझ्या बाबतीत घडलं ते या राज्याच्या बाबतीमध्ये दे, देशाच्या बाबतीमध्ये घडता दे, कामा नये याच्यासाठी जागरूक नागरिक म्हणून मला त्या ठिकाणी काम करणं हे माझं कर्तव्य आहे